बस बाबू आता लागला वाकरायला. तर बघा बाबूच्या हाताला दाखव रे बाबू पाणी. तर बघा मित्रांनो, एवढा पाणी आतमध्ये निघलाय. दिसेल तुम्हाला थोडाफार,
फ्लॅश कुठं
बघा दिसत असेल पाणी.
व्हिडिओचा आहे फ्लॅश.
व्हिडिओचा फ्लॅश नाही दिसतो पाणी महाराज.
हा.
बघा पाणी दिसत असेल थोडाफार, तर लय आतमध्ये पाणी. बघा साप किती मोठा मित्रांनो, म्हणून जंगलात जरा सांभाळून. बघा किती लांब पडला. तर मित्रांनो आज आमचा प्लॅन झाला आहे, कारण की जंगलात जायचा. तर लय गरमी आणि उन्हाला पण आणि पाणी सगळीकडे सुकत चाललं आहे. तर जंगलात पण आता पाणी नाही काय नाही, त्याच्यामुळं आम्ही चाललो जंगलातच. पक्ष्यांसाठी प्राण्यांसाठी थोडा पाण्याची सोय सुविधा करून येतो. बघू आता कुठं पाणी भेटतो काय, पहिला जंगलात शोधायला लागेल पाणी आणि नंतर आम्ही सोय थोडीफार खड्डा बिड्डा करून पक्ष्यांसाठी थोडा पाणी बिणी जमा करून येतो. तर चला आता जाऊया डोंगरात. काय रे तुला माहीत आहे ना पाणी बिनी कुठं आहे?
हो हो
माहीत आहे ना? तुम्हाला काय बोलायचं आहे का? हा,
नाही.
ज्यांना नाही बोलायचा मलाच बोलायचं आहे कारण.
चला
चला.
चला मग मंडळी.
तर चला प्रवास चालू झालाय आपला.
आता ती लोक पाहतोय शिकायला
<laughs> कारण की खूप पक्ष्यांना वगैरे आता पाणी पण नाही, झाडं बिडं आणि पाणी पण यावर्षी लय टंचाई झालंय उष्णतामुळं, आणि यावर्षी गरमी पण लय 50 डिग्रीपर्यंत ऊन असतो सगळीकडं पाणी वगैरे हे झाला.
आंबे.
आणि इकडं कोणाचे आंबे आहेत काय माहीत, आंबे पण लय लागलेले आहेत रस्त्यात जाताना.
हे बघा, हे बघा, आमचे
हे बघा. आमचेच सांगतात, घेजल काढा तेव्हा बघजल आमचेच.
आमचे नक्की या खायला.
तर मित्रांनो रस्त्याला येताना आपल्याला खजरीचा झाड भेटला. तर बघा किती खजरीच्या झाडाला खजरा लागलेला आहे. तर तुम्हाला हा नंतर Special video दाखवू आम्ही, खजरं पिकल्यावर वगैरे कशी पिकतात काय खायची ती. तर चला आता जाऊयात पुढे. अर्ध्या रस्त्यात पण अजून पोहोचलो, एक अर्धा पाऊण तास तर लागेल जायला जंगलात आतमध्ये. त्या डोंगरावर जायचं आहे आम्हाला. बघा किती लांब, आणि बघा या डोंगरावर जायचं आहे. तर आता आम्ही पोहोचलो जंगलात, अर्ध्या जंगलात पोहोचलो. झाडं बिडं लागली आणि बाक थकलं तर ते मागं पडलं आणि आम्ही पुढं, बाबू पुढं. आणि इकडे जांभळीचं झाड आहे, जांभळा पण लई लागले, त्याच्यामुळं बाबू जांभळा खात चाललाय. बघा जांभळ्या किती पाल्यात पडल्यात हे बघा, पण सांभाळून उचलायची जरा, तसा पण माकडासारखी नाही उचलून जमत. ते एक जांभूळ भेटला, त्या खाऊन घेतो. चला आता जाऊयात पुढे जंगलात. आंबा, यो मामांचा आंबा आहे, लय आंबा लागलं, लवलाय आंबा लागे बघा.
बघा.
खाली पण आंबा लागलं. तर पक्षी ओरडायला लागले तिकडं. पक्ष्यांचा वगैरे तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये. तिकडे बघा पक्षी किती उडतात जंगलात. आज त्यांच्यासाठीच आपण खास सोय करायला चाललोय. तर चला जाऊयात पुढे पटापटा. तर इकडे बघा हालत, इकडे एवढी खोल विहीर आहे, पलाटातच विहीर, जंगलाच्या खाली, तरी पण पाणी बघा किती कमी आहे. तर जंगलात काय हालत असेल मित्रांनो. तर चला जाऊयात आपण तिकडे डोंगरावर. तर चला, त्याला लागला डोंगर चढायला. बाबू जरा पाय हातावर पाणी होत रे. जंगलात काजूचा झाड भेटलाय, तर चला बघूयात काजूच्या झाडावर. हा मस्त पिकलेला दिसलाय काजू मोठा मला. तर काजू खाऊन घेऊ. हो इथं आहे ना, लागला काजूच्या झाडावर चढायला. काजूची झाड हलवली मस्त, आणि काजू तनतनाट पडलं. वा बघा, हा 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 हा. तर चला काजू आता एक पहिला घास मारू. विरवला त्याने. चला काय चव आहे. काय तर आता लागला ओढा. तर आता जायचं आहे ओढ्यालाच आम्हाला.
इकडं.
बघा ओढा किती सुकलाय. ओढ्याला थोडा पण ओहलात पाणी नाही. आमचे मराठीमध्ये ओढा बोलतात, आमच्या भाषेत ओहल बोलतात. कोणी वयल बोलतो, कोणी ओहल बोलतो. तर चला जाऊया ओहलालाच पाणी बघूयात आता कुठं पाणी भेटतं काय. पक्ष्यांसाठी काय ना काय करायला लागेलच, कारण की ऊन बघा किती कडक आहे मित्र. तर चला जाऊयात. जांभला कुठं भेटेल तर आपल्याला काय लाकडावर थोडा वेळ थोडा डोंगरात. ओहल बघा कोरडा एकदम दिसत असेल तुम्हाला. तर चालून चालून थकलो आम्ही. चला जरा असा जांभला खाऊन घेऊयात एकदम व्यवस्थित. आणि मधमाशांचा पोला आहे वरती मोठा एकदम जांभळीच्या वरती, पण तुम्हाला दिसणार नाही. आणि हा लागलाय दुर्बीणने बघायला मधमाशांचा पोला. बघा महाराजने दुर्बीण पण घेऊन आला जंगलात, म्हणजे लांबून जवळ दिसला पाहिजे जरा, डोंगरात पाहिजे दुर्बीण पण. तर चला जाऊया आता पुढचा प्रवास चालू करूयात, कारण की मग उशीर होतो ना त्याची मुलं. चला चला पटापट चला, लय खाली जांभला. तर जांभला खाऊन आमची झालेले आहेत आणि आता आम्ही चालू हळूहळू पुढे.
इकडे मुगल्यांची घरा बघा किती आहेत. आणि इथं उंबर बांधलेत, विकायला असतात आपल्याकडं शहरात अंजीर.
अंजीर.
ये काय नाही.
आणि पाणी बघा, एवढे लांब जंगलात आलो तरी पण पाणी अजून थोडा पण नाही भेटला मित्रांनो. तर चला आपण पाणी शोधायला चालू ठेवू. आज आम्ही पक्ष्यांना पाणी शोधून दिल्याशिवाय शांत राहणार नाही, आमची मेहनत वाया घालवणार नाही आम्ही. तर चला जाऊयात पुढे.
चलो.
बघा कशा जाली वगैरे.
आणली.
आणि डोंगरात आम्हाला साप भेटला. कुठे रे? तो बघा, बघा साप किती मोठा तिकडे आहे, लपून बघतो, ते धावायला नको आपल्यावर.
हो, तो समोर निघला. हो तो बाय.
बघा साप किती मोठा मित्रांनो, म्हणून जंगलात जरा सांभाळून. बघा किती लांब पडला तिकडं. आंधळी नाही ना तो?
आणली नाही ना आहे.
नाही
आंधळीच आहे.
आणली.
बघा तिकडं साप चालला,
तो बघा.
तो तिकडे गेला, तर जाऊ दे त्याला, तिकडं गेला तिकडे जाऊ दे त्याला. आता आपण ही विकत्री जांभला हा खदी खदी हा. हे बघा इकडे करवंदा पण किती लागल्यात झाडाला. आता पिकाचा सीझन चालू होईल म्हणून लाल लाल झालं. ही विकत्री हा. तर आता आम्ही लय वरती आलो जंगलात आणि बघा अवतार कसा झाला घामाने, लय दम लागला. बघा किती वर चढलो तिकडे, बघा किती खोल दरी आहे मित्रांनो.
हो ते पाय हुंबा पाहिजे.
आणि इकडे जंगलातली फला पण भाजल्यात, हुंबा पिकलेला आहेत, पडतील काय, फाटत लय आहेत.
पाडायचा. पाडून तर पडतील.
आणि एवढं आता आलो लांब डोंगरात पण पाणी काय भेटत नाही. आता चालू परत वरती चढायला लागलो अजून कड्यावर. आणि सूर्य बघा किती उशीर झालाय मित्रांनो, तरी पण आम्हाला काय पाणी भेटला नाही. झाले 4-5 तास फिरून फिरून, पण जंगलात काय पाणी भेटला नाही. आणि आता लय खर आला चढायला, दगडाला पकडून चढायला लागतो. अजून काय पाणी भेटलेलं नाही, खूप दम पण लागला. बघा मित्रांनो, पक्ष्यांना इकडे जंगलात पाणी भेटत नाही काय. बघायला लागलं कुठं काय जायचं, परत थांबलं थोडं, स्टॉप घेतला, आता मी चढतो.
पडेल. काय बोलतो विश्वराज?
तर चला जाऊयात पुढे. तर फायनली आम्ही पोहोचलो वरती लगेच कड्यावर, कड्याजवळ, पण अजून काय पाणी भेटलं नाही. बघा किती वर आलो.
काडी टोचून. तर चला जाऊयात वरती, कुठं पाणी भेटतं बघूयात. किती भारी. तर वर आलो कड्यावर. तर बघा आता 2-3 प्रवासानंतर, 2-3 तासाच्या प्रवासानंतर
आपला गाव
एवढ्या वर पोहोचलो. गाव पण दिसतात इथून, तिकडे गाव आहेत. तर चला जाऊयात पुढे. फायनली एवढ्या लांब पोहोचलो मित्रांनो. बघा दगड कसे आहेत कड्यावर, एकदम डेंजर.
चढून दाखवू काय?
आणि महाराज चाललाय टार्झन करत वरून बघा.
ना ना ना
मोठे बाबा त्यांना सांग परत.
ना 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 झोप.
<laughs> तर आता कड्याला पाणी भेटलेलं आहे. बघा किती मोठा कडा, एकदम मोठा कडा. आणि तिथं पाणी भेटलेलं आहे थोडा ओलावासारखा. तर बघूयात, महाराज लागला वाकरायला.
लोक साफ नाही करत.
साफ करत लोक आता साफ नाही करत, पहिले साफ करायचे, आताची लोक आलशी. बघा
पाय काय बघ,
चांगला वाकर महाराज.
पाय पाय काढ ना तर.
काय काय
काडी का साफ कर ना पहिला, काडी कर ना ती तोड ना. बाक्या मेहनत करायला. आवाज येत असेल पाण्याचा आतमध्ये. तर बघा किती काडी भिजली मित्रांनो. आम्ही वाकरलाय पण पाणी लय आतमध्ये आहे, तर पक्ष्यांना जरा मेहनत करून आतमध्ये जायला लागेल, प्राण्यांना वगैरे. आणि बघा कितीचा रस्ता आहे, तर आम्ही भरपूर असा खोदून ना ठेवला आहे.
काय रे बन्सल.
झूम कर, झूम करून दाखव.
बघा किती आत खोदून ठेवला आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. थोडा पाणी, थोडा ती खोल झालेला आहे. थांब थोडा, बघा किती खोल खोदला आतमध्ये. तर आता पाणी थोड्या वेळाने आपला प्रयत्न सफल होईल. पाईप टाकला आत. बस बाबू आता लागला वाकरायला. तर बघा बाबूच्या हाताला दाखव रे बाबू पाणी. तर बघा मित्रांनो, एवढा पाणी आतमध्ये निघलाय. आणि आम्ही कसा पाईप पण जरा आम्हाला माहीत नव्हता ना, तर छोटा घेऊन आलो. हां, पाईप पण आम्ही एवढाच घेऊन आलो. आम्हाला वाटला पाणी वरतीच असेल भेटेल तर, पण आम्हाला पाणी लय खोल भेटला आतमध्ये. तर आता बघू नेक्स्ट टाइम येताना जरा आम्ही पाणी पाईप थोडा लांब घेऊन येऊ, म्हणजे पाईप त्या याच्यात ना कपरीमध्ये आत टाकायला लागेल.
बघ केवढा निघला. बघ खड्ड्यात खड्ड्यात जमलं.
तर बघा मित्रांनो, पाणी दिसत असेल तुम्हाला थोडाफार.
फ्लॅश कुठं
बघा, दिसत असेल पाणी.
व्हिडिओचा आहे फ्लॅश.
व्हिडिओचा फ्लॅश नाही दिसतो पाणी महाराज.
हा.
बघा, पाणी दिसत असेल थोडाफार, तर लय आतमध्ये पाणी निघलंय मित्रांनो. तर चला, आता उशीर पण झालाय, तर आता आम्हाला परतीचा प्रवास करायला लागेल. बघा किती, आणि इथं आत मोठा ही गुफासारखी आहे, त्याच्यात पाणी आहे. तर नेक्स्ट टाइम आम्ही येताना आता लांब पाईप घेऊन येऊ विकत जरा, मग कसा प्राण्यांना आम्ही बाहेर पाणी तोंडाने खेचू आणि इकडं बाहेर टाकू. तर चला आता जाऊयात, बघू आता नेक्स्ट टाइम आमचं प्लॅनिंग आता कधी येतो परत. तर चला जाऊयात आता. आम्ही मेहनत तर खूप केली. तो काढ डब तिथून दांडा काढ. तर आता आम्ही नेक्स्ट टाइम परत येऊ मित्रांनो. बघा,
आता कोणी कोणीला लगेच ओळखेल का आता पाणी येते भेटेल.
हां, तर आम्ही साफसफाई वगैरे एकदम व्यवस्थित करून ठेवले आहे आता एकदम. मी सरळ चढतो कडीलाच आणि मग वरून जातो डोंगरावरून. तर बघा महाराज, जाऊयात वरून चढून आम्ही चाललो. बघा
के?
महाराज, बघा कसा चढायला लागला, एकदम खतरनाक. तर चला जाऊयात पटापट, धावत नको जाऊ एवढं, नाही तर मला टाकून पलतील हे. तर चला जाऊयात, चढून घेऊयात, घेतो आता आम्ही पटापट. तर चला जाऊयात, खूप टाईम पण झाला, संध्याकाळचे 7, 6:30, आता 6:30 वाजले. तर आम्ही जातो, परतीचा प्रवास करतो आणि चढतो आता कड्याला, एकदम मजेशीर.